दळण करू का? आणि इकडं आण बरं. मग कुठं बसू? तर बाहेर बस. जाऊ दे, राहू दे, राहू दे. कंटाळा आला आज, कंटाळा.
काय करू?
ते बकेट आण जाय. तेरा आज तक मेरे कसम से डरता. तोंड दाखवायचं नाही, तोंड दाखवायचं बाई. अरे देवा पांडुरंगा, कुठं आहे रे बाबा? पळूनच गेले पाहिजेत लोक. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीयतेचं संरक्षण करण्यात लक्षात ठेवा आणि आमच्या समुदायाचे मार्गदर्शक तत्त्वे पालन करा म्हणा. कंटाळा आला रे बाबा, नुसते हातपाय गळून घेत नाही तर. दिसना झाले का काय मला बरं? या लाईव्हवर त्याच्यानं येऊच वाटतं, मरू दे लाईव्ह, मसनात बसू दे.